लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 3 जूनच्या भागामध्ये जबरदस्त आता कलाने आपल्या नवऱ्यासाठी लढा दिलेला आहे. अगदी सती सावित्री बनत आता मध्यरात्री अद्वैतला हॉस्पिटलमध्ये घेऊन येत पैसे नसताना कलाने कशा पद्धतीने अद्वैतला वाचवलंय आणि कशा पद्धतीने अद्वैतला जीव वाचवलाय हे आपण आजच्या भागात पाहणार आहोत. 3 जूनच्या भागामध्ये दोघंजण किचनमध्ये काम करत असतात. अद्वैत ऑमलेट बनवत असतो, पण ऑमलेट बनवताना अंड कसं फोडायचं ही साधी ट्रिक सुद्धा त्याला माहीत नसते आणि त्यामुळे अद्वैतला अंड काही फोडता येत नसतं. अद्वैत खूप प्रयत्न करत असतो. कला म्हणते, चांदेकर अरे काय चाललंय, माझा ओटा जर का खराब केलास ना तर याद राख. यावरती अद्वैत म्हणतो, तुझा ओटा काय चाललंय काय तुझं, तुझा ओटा माझा ओटा, अगं हा ओटा माझा आहे कारण घर माझं आहे. कला म्हणते, झालं ना सुरू तुझं, माझं घर माझा ओटा. अरे पण तू ओटा तो घाण करतोयस त्याचं काय? अद्वैत म्हणतो, गप्प बस. कला म्हणते, हे बघ गुपचूप खिचडी भात खा. अद्वैत म्हणतो, तुझा खिचडी भात मला खायचा नाहीये, मी जगात भारी असं ऑमलेट बनवणार आहे, त्यामुळे तुझा खिचडी भात मला नको आहे, तू शांत बस बरं, मला येतं बनवता ऑमलेट. आता कला हे सगळं पाहत असते. एक अंड तर वेस्ट झालेलं असतं, आता दुसरं अंड हा वेस्ट करणार नाही तर नशीब, असं म्हणत ती आता त्याच्याकडे पाहत असते की काहीतरी चुकीचं करायला नको. जेमतेम एक अंड त्या बाउलमध्ये फुटतं आणि अद्वैत आता म्हणतो, बघितलंस, असं म्हणत फुशारक्या मारत तो आता ते अंड हातात घेऊन मोठा शेफ असल्याचं आवणत आता मात्र कलाकडे पाहतच बसतो. कला चांदेकराकडे पाहते आणि म्हणते, हे बघ तू गुपचूप खिचडी भात खाऊन घे बरं, हे सगळं खाण्याची काही गरज नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, तू नको मला सांगूस मी खिचडी भात खाऊ की मी काय खाऊ ते, मला जे खायचंय ना ते मी नक्कीच खाईन, असं म्हणत अद्वैत आता इकडे कलाकडे लक्षच देत नाही आणि पुन्हा एकदा तो आपला ऑमलेट करायला लागतो. त्यावरती कला म्हणते, जळलं. त्यावरती अद्वैत म्हणतो, जळला ना तुझा खिचडी भात, बरं झालं. कला म्हणते, माझा नाही हा खिचडी भात जळलाय, जळलंय तुझं ऑमलेट. अद्वैत पटकन ते ऑमलेट पलटतो आणि जळकं मुळकं ऑमलेट घेऊन टेबलवरती खायला बसतो. कला म्हणते, हे बघ मी जास्तच खिचडी भात बनवलेला आहे, मी थोडासाच खाणार आहे, तू खिचडी भात खाऊन घे, हवे तर ते ऑमलेट पण सोबत खा पण खिचडी भात खा. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, नाही नाही, जगात भारी असं बनवलेलं ऑमलेट असताना हा कोण मिळमिळीत खिचडी भात खाणार आहे, ते काही नाही, मी न जगात भारी माझं ऑमलेटच खाणार, असं म्हणत अद्वैत आता फुशारक्या मारत ते ऑमलेट खायला लागतो. तोंडात एक घास गेल्यावरती अद्वैत विचार करतो, अरे देवा, म्हणजे इतकं जगात घाणेरडं ऑमलेट आत्तापर्यंत कुणीच बनवलं नसेल जितकं घाणेरडं ऑमलेट मी बनवलंय, असा विचार करत तो स्वतःवरतीच खूप चिडतो, पण पर्याय तर काहीच नसतो. जळकं मुळकं ऑमलेटचे 2-3 घास खाऊन अद्वैत तसाच बसतो. कलाला इकडे हसू आवरतच नसतं आणि ती म्हणते, हे बघ चांदेकर, खिचडी आहे, इतका काही इगो करायची गरज नाहीये, एरवी सुद्धा माझ्याच हातचं खातोस ना, म्हणजे मी ज्या वेळेला जेवण करते तेच खातोस ना घरातलं. यावरती अद्वैत म्हणतो, त्यावेळेची सिच्युएशन वेगळी असते, म्हणजे कसं आहे ना, त्यावेळेला घरामध्ये तुला हेल्प मिळत असते, त्यावेळेला अंजू, रजनी काकी या दोघीजणी मदत करतात. त्यांच्या मदतीने जेवण होतं आणि म्हणून मी ते जेवण जेवतो. आज तू एकटीने बनवलेस, 10 वेळा मला गाऊन दाखवशील, ते काही नाहीये, माझ्या तुझ्या हातचं काही काही नको आहे, असं म्हणत तो पुन्हा एकदा खिचडी भाताला नकार देतो. कला म्हणते, हे बघ टेबलवरती खिचडी भात ठेवलाय, तुला खायचा तर खा, मी जाते, असं म्हणत अद्वैतसाठी टेबलवरती खूप सारा खिचडी भात ठेवून कला निघून जाते आणि विचार करते, ह्याला भूक तर लागली असेल, पण मी गेल्यावरती कदाचित हा खिचडी भात खाईल, मी असताना कदाचित खाणार नाही, असा विचार करत ती आता पुन्हा एकदा अद्वैतला खिचडी भात शिल्लक आहे, तू तो खाऊन घे असं सांगायला येते. अद्वैत म्हणतो काही नाही, माझं हे ऑमलेट मी खाईन, आणि जळकं मुळकं ऑमलेट आता 3 तास खात तो बसलेला असतो. कला म्हणते, किती रे हट्टी आहेस तू. अद्वैत म्हणतो, हो आहे हट्टी, कारण तुझ्यानंतर टोमणे ऐकण्यापेक्षा मी माझं ऑमलेट खाल्लेलं बरं. रागारागाने कला आपल्या रूममध्ये निघून जाते. कला रूममध्ये निघून गेल्यावरती अद्वैत विचार करतो, काय करू मी आता, भूक तर खूप लागली, जर का मी हिचा खिचडी भात खाल्ला तर हे सगळे 10 टोमणे ऐकण्यापेक्षा काय करू काय करू असा विचार करत तो आता काही किचनमध्ये दिसतंय का हे पाहायला येतो. तोपर्यंत संगीता इकडे रातच्या वेळेला झोपण्याची तयारी तर करत असते, पण तिला झोप काही येत नसते. तिच्या मनामध्ये एक न 100 हजार शंका येत असतात, काय करू काय करू, म्हणून ती आता देवाजवळ दिवा पण लावते. मन अस्वस्थ असतं, काय करावं कळत नसतं, काहीतरी अघटित घडणार आहे का, त्याचा हा संकेत आहे का. संगीताच्या मनामध्ये 100 प्रश्न येत असतात, पण त्या प्रश्नांची उत्तर तिला काही मिळत नसतात आणि ती विचार करत असते, देवासमोर दिवा लावून मन शांत होते का पाहते, असं म्हणत ती देवासमोर दिवा लावते, नमस्कार करते, काही घडणार आहे का, मला कसला हा संकेत मिळतोय, असं देवाकडे आशीर्वाद मागायला लागते. तोपर्यंत अद्वैत झोपायला वरती येतो. त्याने काहीच खाल्लेलं नसतं. जळकं मुळकं थोडंसं आमलेट खाल्ल्यामुळे पोटामध्ये भुकेने कावळे ओरडत असतात. काय करू, आत्ता खाली जाऊ का, काय करू काय करू असा विचार करत त्याला झोप काही येत नसते. खालीच जातो, बघतो किचनमध्ये दुसरं काही खायला मिळतंय का, असं म्हणत अद्वैत उठतो आणि काही खायला मिळतंय का हे पाहण्यासाठी किचनच्या दिशेने येतो. खूप लेट झालेला आहे, 12 वाजून गेलेत, आत्ता ऑर्डर करून पण काही येणार नाही, काय करू आणि असं म्हणून तो फ्रीजर खोलतो. फ्रीजर खोलल्यावरती आईस्क्रीमचा टिफिन दिसतो. आईस्क्रीमचा डबा दिसल्यावरती तो काढतो आणि अरे वा, मँगो आईस्क्रीम आहे ना, खूप दिवसांनी काय खूप महिन्यांनी वर्षांनी आईस्क्रीम खातो आहे, कारण आईस्क्रीम खाल्ल्यावरती अद्वैतला त्रास होतो म्हणून घरातलं कोणी त्याला आईस्क्रीम देत नसतं, पण आता पर्यायच नसतो. आता आईस्क्रीम खाण्याशिवाय दुसरं हातात काही नसल्यामुळे फ्रीजमध्ये आंबेसुद्धा आहेत हे त्याच्या लक्षात येतं आणि आंबे घेतो आणि ह्या मस्तपैकी आईस्क्रीम असं कॉम्बिनेशन करून खातो. असं म्हणत अद्वैत एका बाउलमध्ये आईस्क्रीम काढून घेतो आणि 2 आंबे कापून घेतो. आता बाउलमध्ये आईस्क्रीम तर घेतो, पण विचार करतो भूक तर खूप लागली, म्हणून थोडं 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 करत तो जवळजवळ आईस्क्रीमचा पूर्ण टिफिन बाउलमध्ये काढून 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 संपवतो. 2 आंबे थंड संपवतो आणि अख्खा डबा खूप मोठ्या आईस्क्रीमचा त्याने संपवलेला असतो. भूक लागल्यामुळे त्याला कळत नाही की आपण किती आईस्क्रीम खाल्ले, पण बोल बोल करत मध्ये त्याने पूर्ण डबा रिकामा केलेला असतो आणि तो विचार करतो, चला भूक तर भागली, कारण आत्ता भुकेला जर मी हिची खिचडी खाल्ली असती ना तर मात्र हिने मला दिवसभर उद्या टोमणे मारत बसली असती की माझी खिचडी खाल्लीस, माझी खिचडी खाल्लीस, मग कशाला ऑमलेट वेस्ट घालवलंस, त्यापेक्षा हे बरं आहे, आईस्क्रीम खाऊन पोटाला आधार तर मिळाला, आज झोप तर येईल. पण अद्वैतला हे माहीत नसतं हेच आईस्क्रीम त्याच्या जीवावरती बेतणार. असं म्हणत अद्वैत आता पटकन वरती जायला निघतो, कारण आता खिचडी तर शिल्लक आहे, म्हणजे हिला कळेल उद्या की मी खिचडी नाही खाल्ले. इकडे तोपर्यंत कला उठते आणि कला विचार करते, चांदेकर गेलाय तरी कुठे, हा चांदेकर गेलाय कुठे काहीच कळत नाहीये, म्हणजे या सगळ्या प्रकारामध्ये याला भूक तर लागली असेल. मी ह्याला बोलले होते की खिचडी खाऊन घे, पण ह्याने काही खिचडी खाल्लेली नाहीये, असं म्हणत कला उठते. तोपर्यंत इकडे संगीताचा दिवा पुन्हा विझतो. संगीताच्या मनामध्ये घालमेल चालू होते, का नक्की दिवा विझतोय, असं काय घडत असेल अघटित की ज्याच्यामुळे दिवा विझत चाललेला आहे. संगीताला काहीच कळत नाही. जीवाची घालमेल थांबवण्यासाठी ती पुन्हा एकदा देवाजवळ येते आणि नमस्कार करते. कलेला फोन करू का, म्हणजे मला कलाला फोन करून कळवायला पाहिजे की मला काहीतरी अघटित वाटते, काहीतरी माझ्या मनामध्ये घालमेल चालू आहे, पण काय घालमेल आहे, काय अघटित वाटतंय हे कलाला काहीच कळत नसतं, म्हणजे हे संगीताला कळत नसतं. आणि कलाला इतक्या रात्री खरंच फोन करू का, इतक्या रात्री फोन करून कलाला मी डिस्टर्ब करू का की नको, असा विचार ती आता करत असते. हा विचार करत असताना इकडे आता संगीता पुन्हा देवाजवळ येते आणि काय होत असेल तिला काही कळत नसतं, पण या सगळ्यामध्ये खूप मोठा आता खऱ्यांच्या घरी एक घटना घडणार असते, त्याची चाहूल संगीताला लागत असते. तोपर्यंत अद्वैत पटकन येतो, अद्वैत येतो. इकडे आता अद्वैत रूममध्ये येतो, रूममध्ये गुपचूप येतो, जेणेकरून कलाला कळूच नये की आपण काहीतरी खालून खाऊन आलोय, आपल्याला भूक लागली होती, म्हणून दबक्या पावलाने तो आतमध्ये येत असतो. त्याच वेळेला कला मात्र तिकडे मागेच उभी असते आणि अद्वैत आल्यावरती पटकन लाईट लावते. अद्वैत आल्यावरती कलाने लाईट लावल्यावरती अद्वैत दचकतो आणि आता अद्वैत गडबडतो. कला म्हणते, काय रे कुठे गेला होतास? यावरती अद्वैत म्हणतो, तुला का सांगू, माझं घर आहे, माझा किचन आहे, मी कुठेही गेलो असेल. कला म्हणते, अच्छा म्हणजे किचनमध्ये गेला होतास का? यावरती अद्वैत म्हणतो, तू का इथे उभी आहेस, तुला इथे उभं राहण्याचं काम काय? यावरती कला म्हणते, कसं आहे ना, हेच मला तुझ्या तोंडून ऐकायचं होतं की माझं किचन आहे, मी कुठे पण जाईन, मी काहीही करीन, ते ऐकण्यासाठीच मी इथे थांबत होते, ते ऐकल्याशिवाय मला चैन कशी रे पडेल, म्हणूनच मी फक्त इकडे थांबले होते. अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं, म्हणजे झालं बोलून? यावरती कला म्हणते, भूक लागली होती ना, मग मी आधीच सांगितलं होतं की खिचडी भात खाऊन घे, आता खिचडी भातच खाल्लास ना? अद्वैत म्हणतो, बिलकुल नाही, खिचडी भात बिलकुल खाल्ला नाहीये मी, तुझा खिचडी भात जसाच्या तसा आहे, तो खायची मला काही गरज नाहीये, कळलं का?
यावरती कला म्हणते, काय मग तू खाल्लंस तरी काय? अद्वैत म्हणतो, त्याच्याशी तुला काय करायचं आहे, मी काहीही खाईन आणि काहीही ठेवेन, ते करण्याचं तुला काही गरज नाही आहे, फक्त तुझा खिचडी भात मी खाल्लेला नाही आहे, तुझ्याच खाण्याची मला काही गरज नाही आहे. असं म्हणत दोघांच्यात पुन्हा भांडणं होतात. तू काय खाल्लं, मी काय खाल्लं, भांडणं काय केली, हे सगळं आगाऊ अतिआगाऊ पुन्हा पुन्हा चालू होतं. अद्वैत म्हणतो, चल मला आता झोप आलेली आहे, उद्या मला ऑफिसला जायचं आहे. असं म्हणत कलासोबत भांडून आता अद्वैत इकडे झोपण्यासाठी येतो. आणि त्याच वेळेला कला विचार करते, याला भूक तर लागली होती पण ह्याने नक्की खाल्लंय तरी काय, काय कळायला मार्गच नाहीये. तोपर्यंत इकडे आता सगळे चांदेकर 2-3 कार करून निघालेले असतात. एका कारमध्ये नैना, राहुल आणि त्याचबरोबर रोहिणी आणि रजनी हे चौघ जण असतात. बराच उशीर झालेला असतो. त्यावरती रोहिणी म्हणत असते, राहुल अरे मला तर खूप भूक लागले रे, म्हणजे आपण किती वेळ प्रवासच प्रवासच करतोय. राहुल म्हणतो, मम्मा एखादं हॉटेल बघतो आणि ते खाण्यासाठी थांबवतो. यावरती रोहिणी म्हणते, नको नको, आपण जर का खाण्यासाठी थांबलो तर दोन्ही गाड्यांची चुकामुक होईल आणि परत आबा ओरडतील आणि त्यासाठी खूप उशीर पण होईल हॉटेलमध्ये खायला थांबलो तर. मला भूक तर खूप लागले, खूप लेट झाला ना आपल्याला निघे निघेपर्यंत आणि पोहोचेपर्यंत. यावरती रजनी म्हणते, खरंच म्हणजे खूपच लेट झालाय, पण एक काम करू का, माझ्याकडे ना कोकम सरबत आहे आणि लाडू आहेत आणि अजून पण काही खाऊचा पदार्थ आहेत, चटरपटर खाण्याचे पदार्थ आहेत घरगुती केलेले, ते देऊ का? रोहिणी म्हणते, दे ना वहिनी, अगं कधीपासून मला भूक लागले, बरं झालं हा हे पदार्थ तू घेऊन आलीस ते, म्हणजे बरं झालं, अशा आयत्या वेळेला हे असे पदार्थ खायला उपयोगाला येतात, तुला नेहमी बरोबर आठवण होते ग वहिनी. यावर ते रजनी म्हणते, नाही नाही अहो वहिनीचं मला नाही हा आठवण झाली, या वेळेला कलाने मला जबरदस्ती मागे लागून हे पदार्थ खायला दिलेत, मी तिला नको नको म्हणत असताना कला काही ऐकायला तयारच नव्हती, तिने जबरदस्ती माझ्या बॅगेमध्ये हे सगळे पदार्थ टाकलेत, कलाचीच कृपा म्हणायची ही. चला त्या निमित्ताने का होईना आपल्याला पेटपूजा तर करायला झाली, अचानकपणे हॉटेल कुठे भेटणार आहे असं म्हणत रजनी आता लाडू काढून रोहिणीला देते, लाडू काढून आता राहुलला देते आणि स्वतः पण खायला लागते. आणि ती नैनाला म्हणते, नैना तुला देऊ का काही खायला? यावर ती नैना म्हणते, नको नको, मला काही खायला वगैरे नको, मला तशी काही भूक पण लागत नाहीये. असं म्हटल्यावर ती मग मात्र रजनीला संशय येतो. रजनी म्हणते, अगं तुला भूक नाही म्हणजे आम्ही नॉर्मल लोक आहोत तरीसुद्धा घरून निघून बराच वेळ झाला, आम्हाला भूक लागली आणि भुकेने आम्ही कासावीस होऊन लगेच खाण्यासाठी शोधतोय आणि तू दोन जीवांची आहेस, तुला भूक नाही लागली, तुला काहीच त्रास नाही होतोय, मी बघतीये प्रवासात बसल्यापासून तुला कसला कसला त्रास होत नाहीये. मी सोहमच्या वेळेला होते ना, नुसतं गाडीमध्ये बसलं ना की मला उलटी व्हायची, त्रास व्हायचा आणि या सगळ्यामध्ये मी खूप हैराण व्हायचे, खायला तर इतकं लागायचं ना, सारखी भूक लागायची, काहीतरी खायला पाहिजे, काहीतरी खायला पाहिजे असं वाटायचं, पण तुझं तसं काही लक्षण दिसतच नाहीये, रोहिणीला पण संशय येतो. रोहिणी म्हणते, हो वहिनी, मला सुद्धा राहुलच्या वेळेला खूप खावंसं वाटायचं आणि खूप त्रास सुद्धा व्हायचा, उलटी, मळमळ, जळजळ हे सगळं व्हायचं, पण हिचे काही लक्षणच दिसत नाहीये. आता मात्र नैनाची चोरी पकडलेली गेलेली असते. नैना विचार करते, अरे देवा, कुठच्या संकटात मी अडकले, म्हणजे या सगळ्यांना मला काही त्रास होत नाही हे बोलून खरंच मी खूप मोठं संकट स्वतःवरती ओढवलंय आणि यांना माझ्यावरती संशय आला तर आता काय करू काय करू असा विचार करत खोटारडी नैना पुढचं प्लॅनिंग सुरू करते आणि ती आता म्हणते, खरं सांगू का काकी, तर मी गाडीत बसल्यापासून मला मळमळतंय, गाडीत बसल्यापासून मला उलटीसारखं होतंय, पण तुम्हाला सगळ्यांना सांगितलं ना तर तुम्हाला सगळ्यांना त्रास होईल आणि म्हणून मी तुम्हाला काही सांगितलंच नाही. तुम्हाला सांगण्याचं कारण इतकंच आहे की तुम्हाला सगळ्यांना त्रास होऊ नये, पण आत्तासुद्धा मला मळमळतंय राहुल, मला उलटीसारखं होतंय. आणि ती मुद्दाम उलटीची ॲक्शन करायला लागते आणि राहुल गाडी थांबव, राहुल गाडी थांबव असं म्हणत राहुलला गाडी थांबवायला सांगते. नाईलाजाने राहुल गाडी थांबवतो. नैना आता बाहेर पडते कारमधून आणि उलटी झाल्याची ॲक्शन करायला लागते. तोपर्यंत रजनी म्हणते, राहुल जा, अरे ती एकटीच आहे बाहेर, तू सुद्धा जा आणि तिला सांभाळ बरं जरा, असं म्हटल्यावर ती नाईलाजाने राहुल बाहेर येतो. नैनाची ओव्हर ॲक्टिंग सुरू असते, मला उलटी होते, मला उलटी होते, मला हे होतंय, मला ते होतंय. आणि तोपर्यंत इकडे आता राहुल बाहेर येतो, तिला पाणी देतो आणि पाणी देऊन तिला थोडंसं बरं वाटेल असं कम्फर्टेबल करत असतो. रजनी आणि रोहिणी विचार करतात की आत्तापर्यंत आम्ही काही न बोलेपर्यंत ही मुलगी नॉर्मल शांतपणे बसली होती, पण आत्ता आम्ही बोलल्यावर ती अचानक हिला इतका त्रास व्हायला लागला. आता दोघींना पण तिच्यावरती संशय येतो. नैनाची ॲक्टिंग काही थांबायला तयार नसते. तोपर्यंत इकडे अद्वैत रात्री अस्वस्थ होतो. त्याला आईस्क्रीमची ॲलर्जी असते आणि त्याच्यातूनच खूप थंड डब्बाभर आईस्क्रीम खाल्ल्यामुळे आणि पोटात दुसरं काहीही नसल्यामुळे अद्वैतला आता खूप त्रास व्हायला लागतो. तो एकदम पॅनिक होतो, श्वास घ्यायला त्रास होतो, त्याला खूप त्रास होत असतो आणि तो कलाला उठवण्याचा प्रयत्न करत असतो जेणेकरून कला आपल्याला हॉस्पिटलाइज करेल किंवा आपल्यावरती काहीतरी उपचार करेल. पण बराच वेळ कलाला जाग येत नसते कारण कला खाली झोपलेली असते आणि आता इकडे अद्वैत सारखा हातवारे करत असतो. त्याच वेळेला पाण्याचा ग्लास अद्वैतच्या हातून खाली पडतो. तो आवाज होतो मोठा आणि मग मात्र कलाला जाग येते. चांदेकर काय झालं असं म्हणत कला आता इकडे तिकडे पाहते आणि अद्वैतची अवस्था बघून कला हादरते. याला काहीतरी खूप भयानक होतंय हे तिला कळतं आणि मग लगेचच ती उठते. चांदेकर चांदेकर असं म्हणत ती अद्वैतच्या जवळ येते. काय होतंय तुला? पण अद्वैतला काहीच सांगता येत नसतं की त्याला काय होतंय. मग कला उठते, अद्वैतला हात देते आणि त्याला बसलं करते. बसलं करून त्याला आता पाणी पाजण्याचा प्रयत्न करते, पण अद्वैत पाणी पिण्याच्या पण मनस्थितीत नसतो, काही बोलण्याच्या पण मनस्थितीत नसतो आणि त्याला काही सांगता सुद्धा येत नसतं. मग मात्र कला त्याला म्हणते, ऐक ना चांदेकर, काय होतंय? कलाला काही कळत नाहीये आणि अद्वैतला काही बोलता येत नसतं. पाणी पिण्याचा तो प्रयत्न करतो पण पाणी त्याच्या घशातून खाली जातच नाही. कला विचार करते, ते काही नाही, आत्ताच्या आत्ता याला मला हॉस्पिटलाइज करायला पाहिजे, नाहीतर ह्याच्या जीवाला धोका होईल. पण हॉस्पिटलाइज करण्यासाठी माझ्यासोबत कोणी नाहीये.
काय करू? कला खूप घाबरते आणि अद्वैतला आता मात्र धरते आणि ती रिक्षा बोलवते. रिक्षा बोलवून मनाचा ठिय्या करून आपल्या नवऱ्याला आपल्याला वाचवायचंच आहे असं म्हणत सती सावित्री कला आता अद्वैतला हाताला धरून बाहेर येते आणि त्याच वेळेला त्यांचा एक नोकरसुद्धा येतो. मग तिघंजणं मिळून आता रिक्षेमध्ये त्याला घालतात. मग रिक्षावाला, अद्वैत, कला हे तिघंजणं मिळून आता रिक्षेत बसतात आणि आता हॉस्पिटलला येतात. हॉस्पिटलला आल्यावरती कला सांगते, याच्यावरती ताबडतोब उपचार सुरू करा, याला खूप त्रास होतोय. यावरती नर्स म्हणते, हे बघा, हॉस्पिटलचे नियम असतात, आम्ही उपचार तर सुरू करू पण त्या सगळ्या आधी तुम्हाला फी भरायला लागेल, फी भरल्यानंतरच उपचार सुरू होतील. कला म्हणते, असं करू नका, तो ना जीवन मरणाच्या दारात आहे, मी दुप्पट तिप्पट पैसे देईन पण आत्ता माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी उद्या पैसे देऊ शकते, पण प्लीज प्लीज आत्ता याला वाचवा. नर्स म्हणते, फॉर्मॅलिटीज फॉर्मॅलिटीज असतात, मी तुमचं काहीही म्हणणं ऐकू शकत नाही मॅडम, तुम्हाला आधी पैसे भरायला लागतील आणि मगच उपचार सुरू होईल. मग मात्र कला आता नर्सला असा दम देणार असते आणि अद्वैतचा उपचार सुरू न केल्याबद्दल खूप तमाशा करणार असते. कलाने आपल्या जीवावरती खेळत नर्सला पण दम देत आता अद्वैतचा जीव वाचवणार असते. आता कला अद्वैतचा जीव वाचवणार आणि त्यानंतर चांदेकर कलाला भेटल्यावरती कसं कौतुक करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.